मालेगाव तालुक्यातील पाडळदे गाव हादरला आहे. अवघ्या चौदा वर्षीय समाधान माळीचा निर्दयी खून झाल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. आरोपीला पोलिसांनी अवघ्या काही क्षणात जेरबंद केले असून संतप्त ग्रामस्थांनी आरोपीला तात्काळ फाशीची मागणी केली आहे.
मालेगाव तालुक्यातील पाडळदे गावात घडलेली ही घटना अंगावर काटा आणणारी आहे. अवघ्या चौदा वर्षाच्या समाधान माळी याला आरोपी पस्तीस वर्षीय सोमनाथ हिरामण झिंजर याने बैल बांधण्यासाठी सोबत नेलं. मात्र अचानक त्याने समाधानावर निर्दयी मारहाण केली आणि त्याचा खून करून मृतदेह स्वतःच्या विहिरीत फेकला. ही घटना कळताच मालेगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर मालेगाव तालुका पोलिसांनी आरोपीला अवघ्या काही क्षणातच जेरबंद केलंय. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपीला तात्काळ फाशी द्या अशा जोरदार घोषणा दिल्यात. आरोपीच्या समर्थकांनी पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी कडक कारवाई करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तीन एक आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह सिंधू, उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी करीत आहेत. पोलीस उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून कायद्याप्रमाणे कठोर कारवाई केली जाईल.
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी, वय पस्तीस वर्ष, राहणार पाडळदे यांच्या पंधरा वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ हिरामन झिंजर, राहणार पाडळदे, त्याच्या मोटरसायकलवरती शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. <clears throat> त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी यांनी त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन झिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे.
समाधान माळींच्या निर्दयी खुनानं पाडळदे गाव हादरून गेला आहे. आरोपीला पोलिसांनी जेरबंद केले असलं तरी ग्रामस्थ आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी यावर ठाम आहेत. या प्रकरणाचा तपास सुरू असून पोलीस प्रशासन कठोर कारवाईचे आश्वासन देत आहेत.